मला असं वाटतं की कुठच्याही एखाद्या चांगल्या गोष्टीची चेष्टा करणं योग्य नाही. ही योजना जर आपण बघितली तर तळागाळापर्यंत पोचलेली आहे आणि याचा फायदा सगळ्या आमच्या भगिनींना महाराष्ट्रातल्या होतो आहे आणि तो महाराष्ट्रातल्या भगिनींना फायदा होतो आहे म्हणून काही लोकांच्या पोटात पोटशूळ आलेला आहे. हे असं अनेक वेळा झालेलं आहे. शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन अनेक वेळा त्यांनी पाहणी केलेली आहे. एक निर्विवाद सत्य आहे की जो फेक नरेटिव्ह सेट केला गेला होता लोकसभेमध्ये, त्याच्यामुळं काही लोकांना मतं जास्त मिळालेली आहेत, पण वारंवार खोटं बोलून हे होत नाही. त्याच्यामुळे विधानसभेच्या निवडणुकीनंतर कुठच्याही परिस्थितीमध्ये महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार येईल आणि महायुतीचाच मुख्यमंत्री होईल. माझ्या मतदारसंघात ते आंदोलन होतं, मी त्याच्यावर पूर्ण नजर ठेवून होतो. काल मी रत्नागिरीमध्ये होतो, आज देखील मी रत्नागिरीमध्ये होतो. ज्याच्याकडनं खरोखरच गुन्हा घडला असेल, तो कुठच्याही जाती धर्माचा असू दे, त्याच्यावर कडक कारवाई व्हावी ही भूमिका पालकमंत्री या नात्याने मी घेतलेली आहे. स्वतः देवेंद्रजींनी देखील राज्याचे उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री म्हणून डीजींना आदेश दिलेले आहेत. त्याच्यामुळं जर काही घडलं असेल तर त्याला पाठीशी घालण्याचा कोणाचाही हेतू नाही. जो कोण असेल त्याच्यावर कडक कारवाई केली जाईल ही आमची भूमिका आहे. आणि इलिगल जे काही तस्करी होते अशा पद्धतीचे जर कोण सापडले तर त्यांच्यावर देखील कडक कारवाई होईल.